नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट बळसे, तालुका जिल्हा नाशिक. आज आपला एक स्प्रे चालू आहे. बऱ्याच जणांचं म्हणणं होतं की बघा आता बऱ्यापैकी चांगला प्लॉट झालेला आहे आणि हा आपण स्प्रे घेत आहोत. थोडंसं वातावरण चेंज झालं, तब्बल फोमिंग झाल्यानंतर पहिल्यांदा मी स्प्रे घेतोय. बघा हा स्प्रे सगळा हा चालू आहे, बरोबर. स्प्रेचं जे काम आहे हे व्यवस्थित चालू आहे. ट्रॅक्टरच्या साह्याने आपण स्प्रे घेतोय. थोडासा मावा, तुडतुडे, मिलीबग वगैरे असला तर थोडाफार मिलीबग तसं काही दिसत नाही मला, पण तरी मावा तुडतुडे वगैरे याच्यासाठी जे मोमेंटो ओडी जे आहे, तर मोमेंटो ओडीचा स्प्रे आता आज आपण घेतोय. प्रत्येक म्हणजे 250 लिटरचं जे आता हा जो ड्रम आहे तो 250 लिटरचा ड्रम आहे आणि 250 लिटरच्या ड्रमला 250 ml म्हणजे प्रति लिटर 1 ml असं मोमेंटो ओडी आपण त्याचा स्प्रे घेतोय पूर्ण याच्यावरती चांगल्या प्रकारचा. तर तुम्ही जर बघितलं असेल, आता एक मला याच्यात असं एक जाणवलं की आता हा स्प्रे तर चालू आहे, तर तुम्हाला मी दाखवतोच आहे कोणते औषध मारलं ते पण तुम्हाला दाखवतो, तो डबा वगैरे. आणि एक मला सगळ्यांना सांगावंसं असं वाटतं, एक अशी एकदम चांगली गोष्ट मला अशी जाणवली की जेव्हा मी छाटणी घेतली होती बघा, याची सॉफ्ट छाटणी जी आपण घेतली होती आणि त्याच वेळेस खाली फळं वगैरे होते आपले, बरोबर, बरेचसे फळं वगैरे होते खाली आणि त्याची आपण फोमिंग केलेली होती. मी जसं तुम्हाला मी सांगितलं की फोमिंग वगैरे जी आपण केली आहे तर, आणि आता उन्हाळा चालू आहे, प्रचंड ऊन आहे आणि उन्हाच्या याच्यात पण जर तुम्ही बघत असाल ना तर बऱ्यापैकी ही वरती फुटवे चांगले झालेले आहे आणि अगोदरच्या आपल्या पानांची कॅनोपी एकदम चांगली असल्यामुळं हे सगळ्या ज्या पिशव्या ज्या दिसत आहे तुम्हाला, ह्या बघा, ह्या सगळ्या जे फोमिंग केलेलं आहे तर उन्हाचा याला थोडाही जास्त परिणाम झाला नाही, इतकं जास्त ऊन असून, कारण की ते सगळ्या गोष्टी ह्या सावलीमध्ये आल्या बघा. हे सावलीमध्ये आणि याच्यावरती एवढे सगळे पानं आहेत, म्हणजे सगळ्या झाडाची कॅनोपी वगैरे बघत असाल तुम्ही तर एकदम जबरदस्त आहे. आणि बघा आता ह्या एवढ्या याच्यातून मध्येपर्यंत आणि याच्यामध्ये आपलं पेरूचं हे आहे, साधारणतः 30,000 फोम आपले बसलेले आहेत. आणि हे पुढची जी आहेत बघा, हे पुढची सेटिंग वगैरे पण एकदम चांगली चालू आहे. म्हणजे पुढचा आपला जो मागच्या वेळेस आपण जो घेतला होता बरोबर ऑक्टोबरच्या याच्या सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये आपला हा वरचं जे नियोजन आहे ते आपलं वरचं येणार आहे. आणि आत्ताचं हे साधारणतः 15 दिवसामध्ये आपली याची हार्वेस्टिंग साधारणतः चालू व्हायला पाहिजे. बऱ्यापैकी चांगली झालेली आहे. मला हेच सांगायचं होतं तुम्हाला, वरती कपडा टाकण्याची पण मला गरज पडली नाही. का? कारण की बऱ्यापैकीचे जे फळं आहेत ते मी बरोबर अशा ठिकाणी त्याला फोमिंग केलेलं होतं. ठराविक मोजकेच फळं आपण ठेवले होते आणि अशा ठिकाणी फोमिंग केलं होतं की सूर्यप्रकाश येईल तर त्याच्या पहिले पानांवरती पडेल आणि मग नंतर खाली पिशवीपर्यंत जाईल. आणि साधारणतः 30 मायक्रॉनची पिशवी आपण माप वापरली होती, तर त्याचा चांगला फायदा मिळाला मला. म्हणजे अजून कुठं काही लाल चट्टे वगैरे असं काही कुठं काही दिसत नाही आहे अजून. आता 15 दिवस आहेच तर सांगता येत नाही, पण एकंदर मला बघता दिवसभरात जेव्हा समजा एखाद्या वेळेस मी ऑब्झर्व करत असतो तर उन्हाचा चटका काही तिथपर्यंत बसत नाही, कारण की झाडं एकदम जबरदस्त असं मेंटेन झालेलं आहे.
हे बघा, मोमेंटो ओडी जे आहे, हे मोमेंटो ओडी हे मी घेतलेलं होतं, बरोबर. त्याच्यासोबतच हे जर तुम्ही बघितलं तर कॉम्बोचं मायक्रो न्यूटन जे आहे हे पण आपण त्याच्यात स्प्रे केलं आहे. म्हणजे हे दोघांचं एक स्प्रे एकदम चांगल्या पद्धतीने हे स्प्रेचं काम चालू आहे. हा सगळा स्प्रे एकदम परफेक्ट पद्धतीने आणि व्यवस्थित सुनियोजित असा स्प्रे आपला चालू आहे. तर ही अशी सगळी परिस्थिती आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांचं असं म्हणणं होतं की फवारणी वगैरे काय कशी, तर मी चक्क तुम्ही जर बघत असाल तर साधारणतः महिना झाला, महिन्यापासून फवारणी वगैरेचा काहीच विषय घेतलेला नव्हता. हा इकडचा जो प्लॉट आहे हा आपला क्रिस्टल व्हाईटचा प्लॉट आहे, बरोबर. आणि पुढचा जो आहे हा आपला तैवान पिंकचा प्लॉट आहे, बरोबर. म्हणजे ह्या अशा प्रकारचं आपलं हे सगळं नियोजन सध्या चालू आहे. पावसाचं, पाण्याचं, उन्हाचं सध्या सगळीकडे वातावरण पण बरंचसं चेंज होतं आहे आणि ह्याच सगळ्या चेंज होणाऱ्या वातावरणाशी आपल्याला जुळवून घेण्यासाठी कधी कधी हे एक दोन स्प्रे द्यावे लागतात. खूप जास्त स्प्रे मी कधीच करत नाही, कधी गरजही पडली नाही, पण मग एक थोडक्यात एक काळजी म्हणून ह्या स्प्रेचं काम सध्या चालू आहे. चालेल, तर अशी ह्या बागाची परिस्थिती आहे. थोडंफार ड्रॉपिंग हे असतं उन्हाळ्यात, मी तुम्हाला म्हटलं ना, म्हणजे एखादं दोन ठिकाणी ड्रॉप जर तुम्ही बघितलं असेल तर एक दोन ठिकाणी, जास्त काही नाही आहे, पण काही काही ठिकाणी हे ड्रॉपिंग हे थोडंफार आहे. म्हणजे फोमसह पिशव्या वगैरे ज्या आहेत त्या खाली गळून पडतात, त्याला आपण ड्रॉपिंग म्हणतो. ते ड्रॉपिंग थोडंफार आहे, पण तेवढं तर चालणारच आहे, एवढ्या हीटमध्ये तेवढ्या गोष्टी ह्या असणारच आहे. चालेल, धन्यवाद, काळजी घ्या. आणि काही असेल, काही मला आणखी काही सुचवायचं असेल तर नक्की काही सुचवू शकता तुम्ही, काही सांगायचं असेल तर नक्की सांगू शकता. धन्यवाद सगळ्यांचे.